नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे एकदम खुसखुशीत मिक्स डाळीचे सांडगे. चला तर मग मंडळी, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सांडगे बनवण्यासाठी सुरुवातीला आपण इथे मटकीची डाळ घेतलेली आहे. तर मी इथे हे माप हे वाटीच्या प्रमाणे आणि तसेच वजनाच्या प्रमाणे सुद्धा सांगणार आहे. तर मटकी मी एक वाटी घेतलेलं आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम आहे. त्याच्या निम्मी मी चण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे ती सव्वाशे ग्रॅम आहे. त्यानंतर मुगाची डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा सव्वाशे ग्रॅम आहे, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण जी डाळ घातलेली आहे ती आहे उडदाची. तर उडदाची डाळ मी फक्त शंभर ग्रॅम घेतलेली आहे, सगळ्यात कमी आपण उडदाची डाळ वापरणार आहे. त्यानंतर या डाळीमध्ये आपण भरपूर असं पाणी घालून एक दोन ते तीन वेळा अगदी हलक्या हाताने आपण ही डाळ व्यवस्थित धुवून घ्यायची आहे, जास्त चोळून चोळून धुवायची नाही. त्यावरची थोडी जी पावडर असेल ती फक्त गेली पाहिजे. अशा प्रकारे आपण दोन ते तीन वेळा आपण डाळ धुणार आहे. यानंतर या डाळीवरती झाकण घालून आपण अर्धा ते एक तास व्यवस्थित भिजायला देणार आहे. कमीत कमी आपण याला एक तास भिजवायचंच आहे, नाहीतर डाळ आपल्याला व्यवस्थित बारीक करता येत नाही. तर मंडळी, डाळ भिजत घातल्यानंतर बरोबर एक तास झालेला आहे आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करतोय. तर तुम्ही इथे बघू शकता की अगदी अलगद हाताने सुद्धा डाळ तुटते आहे आणि आपल्याला अशाच प्रकारची डाळ लागणार आहे जी पूर्णपणे भिजलेली हवी आहे. आता यानंतर आपण याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक जाळी घेतलेली आहे. आता या जाळीवरती आपण जी भिजवलेली डाळ आहे ती सर्व घालून घ्यायची आहे आणि आपल्याला कमीत कमी वीस मिनिट अशीच नितळत ठेवायची आहे की ज्यामुळे यामध्ये जास्तीचं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. इथे पूर्णपणे डाळ कोरडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आता यानंतर आपल्याला ही मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये पाणी न घालता आपल्याला व्यवस्थित डाळ बारीक करता येणार आहे, त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढे आपण डाळ घालायची आहे. आणि यामध्ये आपण घालणार आहे एक दहा बारा लसूणच्या पाकळ्या आणि दोन ते तीन चमचा आपण जिरं घालणार आहे. आता हे लसूण आणि जिरं पूर्ण डाळीच्या मापाने घातलेलं आहे. यानंतर दुसऱ्या डाळ बारीक करत असताना त्यामध्ये जिरं घालायची गरज लागणार नाही. आणि त्यानंतर आपण यामध्ये घातलेला आहे दोन चमचा ओवा. आता हे व्यवस्थित या मिश्रणाबरोबर बारीक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की डाळ दळत असताना आपण जास्तीचं पाणी घातलेलं नाही. डाळ जेवढ्या प्रमाणामध्ये भिजलेली आहे त्याच प्रमाणामध्ये डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे. आणि डाळ ही जास्त ओबडधोबड किंवा जास्त पिठासारखी ठेवलेली नाही, अगदी रवाळ थोडीशी आहे. आणि आपण अशा प्रकारे सर्व डाळ अशी आपण बारीक करून घेतलेली आहे. आणि यानंतर यामध्ये आपण घालतोय चवीपुरतं मीठ आणि चवीपुरतं मीठ घातलं की यानंतर घालणार आहे हळद. तर इथे मी एक चमचा हळद घातलेली आहे आणि त्यानंतर आपण इथे दोन चमचा लाल तिखट घालणार आहे.
आणि लाल तिखट घालून झालं की यामध्ये आपण घालणार आहे अर्धा चमचा हिंग, मूठभर अशी कोथिंबीर. कोथिंबीरचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे दोन चमचा धने पावडर. आता जर का तुमच्याकडे धने असतील तर तुम्ही डाळ बारीक करत असताना सुद्धा त्यावरती घालू शकता आणि बारीक करून घेऊ शकता. आता हा जो मसाला आहे तो हाताने एकसारखा एकजीव करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. तर मंडळी इथे आपली मस्त अशी डाळ मिक्स करून झालेली आहे. तर या स्टेजला थोडंसं तुम्ही लाल तिखट आणि मिठाचं प्रमाण बघू शकता, व्यवस्थित टेस्ट करू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता की आपण पीठ भिजवल्यानंतर याची कन्सिस्टन्सी कशी आहे, जास्त पातळ किंवा एकदम दाटसरसुद्धा नाही, मीडियम अशी आहे. आणि याच प्रकारे आपल्याला सांडग्याच्या पिठाची कन्सिस्टन्सी हवी आहे, कारण यापेक्षा जर का पातळ असतील तर सांडगे पटकन वाळले जाणार नाहीत आणि आतमधून बुरशी धरली जाईल. आणि जर का थोडेसे अजून जास्त असे कठीण राहिलं तर ते जास्त कुरकुरीत होणार नाहीत, म्हणजे असे खुसखुशीत होत नाहीत, एकदम घट्ट होतात आणि शिजले पण जात नाहीत पटकन. यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये सांडगे घालणार आहे त्या भांड्याला एकदम थेंबभर असं तेल लावायचं आहे, म्हणजे सांडगे खाली चिकटणार नाहीत किंवा नाही लावलं तरी चालतं. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जेवढे छोट्या मोठ्या साईजमध्ये सांडगे घालता येतील तेवढे घालायचे. आपण जास्त मोठे किंवा जास्त छोटे घालायचे नाहीत, कारण मोठे घातले तर ते वाळत नाहीत आणि छोटे घातले तर ते एकदम वाळल्यानंतर छोटे होऊन जातात. त्यामुळे मीडियम साईजचे असे सांडगे घालायचे आणि वाळायला ठेवायचे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे सांडगे घातलेले आहेत. तर मंडळी अशा प्रकारे माझी तीन ताटं तयार झालेली आहेत आणि आता हे आपण उन्हाला व्यवस्थित वाळत घालायचे आहेत. तर आपण ही भर उन्हामध्ये कमीत कमी तीन दिवस तरी वाळवायचा आहे. त्यामुळे काय होतं की सांडगा आहे तो एकदम व्यवस्थित वाळला जातो आणि त्याला बुरशी लागणार नाही आणि आपल्याला कमीत कमी वर्षभर तरी सांडगा व्यवस्थित पुरतो. तर आपल्याला जास्त दिवस सांडगा टिकून राहण्यासाठी काय करायचं आहे, तर प्रत्येकी तीन महिन्यानंतर सांडगा हा उन्हाला वाळत घालायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा तो डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे किंवा पिशवीमध्ये बांधून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे जर का सांडगा आपण व्यवस्थित साठवला तर तो भरपूर दिवस टिकतो. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता तीन दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर आपले सांडगे मस्त असे तयार झालेले आहेत. तर मंडळी कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून तर नक्की बघा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.